लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे वाढदिवसाच्या निमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि या वाढदिवसानिमित्त सकाळपासून संपूर्ण राज्यभरामध्ये विविध लोकाभिमुख कल्याणकारी योजनांचे कार्यक्रम सुरू आहेत आणि संपूर्णपणे आज इथं देखील मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान या ठिकाणी सुरू झालं सेवा पंधरवडा देखील सुरू झाला खरं म्हणजे गावाचा विकास व्हावा गावाचं गाव समृद्ध व्हावं या मागचा हा हेतू आहे आणि म्हणून शहराकडून खेड्याकडे आपण असं म्हणतो त्याप्रमाणे त्याचा या गावाच गाव समृद्ध झाला तालुका समृद्ध होईल जिल्हा समृद्ध होईल आणि राज्य समृद्ध झालं देश समृद्ध होईल देश पुढे जाईल आणि म्हणून विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ही जी काही संकल्पना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मांडलेली आहे त्याला जोड म्हणून योगदान म्हणून मुख्यमंत्री महोदयाने देखील मुख्यमंत्री ग्राम समृद्धी अभियान सुरू केलं आणि त्याचा आपण पाहतोय प्रचंड रिस्पॉन्स यामध्ये पानन रस्ते असतील त्याचबरोबर घरकुलं असतील नाविन्यपूर्ण योजना असतील त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गावांनी एक हजार नऊ गावं आहे त्या दे गावांचा होई होई। विकास होईल त्या ठिकाणी त्यांना देखील कॉम्पिटिशन होईल त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाची स्पर्धा होईल गावाचा विकास करण्यासाठी आणि त्यांना मोठ्या प्रमाणावर बक्षीसं दोनशे पन्नास कोटीची बक्षीसं या ठिकाणी त्यासाठी ठेवली आहे पहिलं बक्षीस पाच कोटी रुपये आणि त्याचबरोबर या जिल्ह्यात दीड लाख झाडं वृक्षारोपण लावण्याचं देखील जिल्हाधिकारी आणि आपल्या जिल्हा परिषदेचे शीओ यांनी संकल्प घेतला आहे मला वाटतं हा अशा या अभियानातून प्रत्येक गाव विकसित होईल गावात सुविधा मिळतील आणि त्या सर्वसामान्य माणसाला शेवटच्या माणसाला देखील राज्य शासनाच्या सुविधा मिळतील म्हणून हे दोन्ही अभियान या सर्व ग्रामस्थांच्या गावकऱ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने अतिशय आहे हे ते निंदनीय आहे त्याला सोडलं जाणार नाही पोलीस आयुक्तांची मी स्वतः बोललोय मुख्यमंत्र्यांनी देखील त्याच्यामध्ये लक्ष घातलंय आणि म्हणून ही बाब गांभीर्याने घेतलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये समाज घटकाला सोडलं जाणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई केली